हॅलो, हॅलो.
हुशार है.
कोंबडी पशार आहे.
अरे ए रामो.
काय रे श्यामू?
अरे, तू एवढा लेट ड्युटीवर झालास? अरे होय.
अरे, तुझ्या पुढे आलोय.
काही काही बोलतोस रे. अरे, मी अगोदर आलो. जेव्हा बघावं तेव्हा तू लेट येतोस.
अरे, त्याला कारण आहे.
अरे, काय कारण आहे?
कारण म्हणजे विनाकारण.
विनाकारण?
मग?
अरे, काय कारण असेल तर मला सांगितलं पाहिजे.
तुला सांगितलं पाहिजे?
होय होय होय.
सांगणारच नाही.
का रे?
माननीय श्री वसंत चांगू पाटील सादर होणाऱ्या ऐतिहासिक वगनाट्यासाठी बहुमूल्य असं 121 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. श्री मानाई काळे श्री नाट्य नमन मंडळ गोंधळसाठी चिपळूण. आभारी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद. जय भवानीच्या आशीर्वादाने जय.
अरे रणांगणात उतरायचं म्हटलं म्हणजे, अरे रणांगणात उतरायचं म्हटलं म्हणजे धार पाहिजे तलवारीच्या पातीला. अरे रणांगणात उतरायचं म्हटलं म्हणजे धार पाहिजे तलवारीच्या पातीला. आणि शत्रू संगे झुंज द्यायची म्हटलं म्हणजे दम पाहिजे मर्द मराठ्याच्या छातीला.
वा वा.
अरे उठ मराठा, भिवू नको रे. अरे उठ मराठा, भिवू नको रे. उचल तुझी तलवार आणि शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.
उठ मराठा, उठ मराठा, भिवू नको रे.
अरे उठ मराठा, भिवू नको रे, उचल तुझी तलवार. आणि शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
स्थापन केले, स्थापन केले शुभानी ते हिंदवी स्वराज्य. स्थापन केले, स्थापन केले शुभानी ते हिंदवी स्वराज्य. अरे विसरू नको रे तू मराठा, अरे विसरू नको रे तू मराठा, त्याचा तुला आधार. आणि शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
अरे धर्म धर्म, अरे धर्म धर्म म्हणून केले पक्षे तू निर्माण, मानवा पक्षे तू निर्माण. अरे पैशासाठी तू रे मानवा, अरे पैशासाठी तू रे मानवा केलास भ्रष्टाचार. आणि शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. अरे शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची, घेऊ नको माघार.
अर्पण केली, अर्पण केली शुभाला ती भवानी ती तलवार. अरे अर्पण केली, अरे अर्पण केली शुभाला ती भवानी ती तलवार. अरे शत्रू संगे झुंज देऊनी, अरे शत्रू संगे झुंज देऊनी केला खानावर वार. अरे शत्रू संगे झुंज देऊनी केला खानावर वार. खानाची बोटे तुटली चार, चमके शिवबाची तलवार. आणि शपथ तुला छत्रपतींची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.
शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतींची घेऊ नको माघार.
आम्ही जातीवंत मराठा आणि सर्व मराठा एकत्र येऊन परक्यांचं आक्रमण परतवून लावले पाहिजे चंद्रराव मोरे.
भाऊसाहेब, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, देशाच्या रक्षणासाठी प्राण गेला तरी चालेल भाऊसाहेब.
अरे आमचे लोक केव्हा जागी होणार? अरे परकीय राज्यकर्ते आपल्या राज्यात येऊन राज्य करतात, मग ते आम्ही का करू नये? अरे आमच्या देशाचा राजा हिंदू हिंदू असावा अशा आमच्या लोकांना केव्हा समजणार चंद्रराव मोरे?
भाऊसाहेब, अशा देशद्रोह्यांची तरी महाराष्ट्रात काय पर्वा करी? महाराष्ट्रातील इज्जत रस्ते रस्ते लुटली जात आहे.
ते पण खरे आहे चंद्रराव मोरे.
भाऊसाहेब, मला वाटत आहे आपल्या वहिनी साहेबांचा भाऊ विक्रमराव हे शूर पराक्रमी आहेत. त्यांना बोलवणं करून आपण सर्व मराठे एक होऊन त्या खानाला या महाराष्ट्रात हाकलून लावूया.
ठीक आहे चंद्रराव मोरे. सेवक, सेवक, असं इकडे. ताराबाई आणि विक्रमराव बाल तुषार यांना राजदरबारामध्ये हजर करा.
जशी आपल्या
भाऊसाहेब, आज एकाकी बोलवण्याचे कारण कोणते कळेल का?
विक्रमराव, ताराबाई, बाल तुषार, आज एकाएकी बोलवण्याचे कारण म्हणजे एकच, त्या खान आणि थैमान मधले आपलं सावध राहिलं पाहिजे.
होय. माझी एक विनंती आहे, बाळ तुषारला घेऊन मंदिरात जाण्याची इच्छा आहे.
ठीक आहे ताराबाई. सेवक, तुम्ही ताराबाई बरोबर जा.
जशी आपल्या.
सेवक, मी विश्रांती करता बसत आहे.
जशी आपल्या आज्ञा.
क्या देख रहा है?
अहो, सर्व खालून वरून तुमचं काल काल हाय.
मेरा सदाशिव किधर है?
क्या?
मेरा सदाशिव किधर है?
ए, क्या बोला रे तू?
मेरा सदाशिव किधर है? सदाशिव को जाके बोल, बंडखोर आया है.
कौन आया है?
बंडखोर.
अरे वाह वाह वाह, बंडखोर आया है.
जा जल्दी.
अरे जा. काय येडा बिडा आहे काय रे तू? आल्या आल्या सटापटा का लावला?
जा जल्दी जाके बोल.
अरे तू जा.
किसको बोला? किसको बोला? काम कर.
अरे जा, मेरे को दो ग्लास ठंडा पानी लेके आ.
क्या बोला?
अरे दो ग्लास ठंडा पानी.
ए, ठंडा पानी.
अरे तुम क्या बहिरा है क्या रे? काठमांडू है.
जा जल्दी जाके बोल.
क्या बोलू?
बंडखोर आया है करके बोल.
बंडखोर आया है.
क्या बोला ना?
अरे तू तो साला हरामखोर लगता है मेरे को.
क्या बोला हरामखोर? जा जल्दी जाके बोल.
जाओ.
जा.
और क्या पूछूं?
बंडखोर आया है करके बोल.
वही.
क्या बोला ना?
जा बोलवा आतमध्ये.
क्या बोला? क्या बोला?
कुछ नहीं बोला, कुछ नहीं बोला.
जल्दी जाके बोल.
अरे कुछ नहीं बोला, फिर से क्यों?
जा जल्दी.
वो बोलन दे रहा है, बुलाया है. अरे मजाक करू नाही तर काय करू?
सदाशिव, हमारे खान साहब ने कहा है, अगर हमारे सरदार को हाथ लगाया तो खान साहब आपको काट डालेंगे.
अरे जा रे जा, तिथं खानाला जाऊन सांग. अरे आमच्या मराठा सरदारला हात लावला तर उभा चिरून टाकेल.
सदाशिव, हमसे दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी.
ए! घाबरला घाबरला.
विक्रमराव आणि चंद्रराव मोरे आपलं सावध राहिलं पाहिजे.
होय.
चला तर.
चला तर.